नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण बोलणार आहोत त्या विषयावर जो आपल्या प्रत्येकाच्या श्वासाशी जोडलेला आहे, ओझोन थर. होय, हा तोच ढाल आहे जो आपल्याला सूर्याच्या घातक किरणांपासून वाचवतो. दररोज आपण सहज श्वास घेतो, पण जर ओझोन थर नसेल तर हा श्वास जीवावर बेतू शकतो. मग नक्की ओझोन थर आहे तरी काय, आणि आपण दरवर्षी 16 सप्टेंबरला world ozone day का साजरा करतो? तर आपण बघूया ओझोन थराचं काम. सूर्यापासून येणारे अतिनील किरण, अल्ट्राव्हायोलेट रेज, हे आपल्या त्वचेसाठी धोकादायक, डोळ्यासाठी हानिकारक आणि शेती प्राण्यांवरही परिणाम करणारे असतात. पण पृथ्वीवरच्या वातावरणात असलेला ओझोन थर एक जादुई ढाल बनून हे घातक किरण शोषून घेतो. म्हणूनच पृथ्वीवर जीवन शक्य झाले. 1980च्या दशकात वैज्ञानिकांनी पाहिलं, हा थर हळूहळू कमी होत चाललाय. सगळ्यात जास्त नुकसान झालं दक्षिण ध्रुवाजवळ, ज्याला आपण म्हणतो ओझोन होल. कारण काय? AC, fridge, spray, chemical यातून निघणारे CFC gases, ही गॅसेस ओझोन मोडून टाकतात. ही परिस्थिती खूपच धोकादायक होती. मग 1987 साली 197 देश एकत्र आले आणि Montreal Protocol वर सही केली. यात ठरलं हानिकारक CFCचा वापर थांबवायचा. आजही हा करार पर्यावरण वाचवण्यासाठी सर्वात यशस्वी करार मानला जातो. पण फक्त सरकारवर सोडून चालणार नाही, आपल्यालाही काही पावलं उचलावी लागतील. तर आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत, जसे की AC, fridge खरेदी करताना इको फ्रेंडली लेबल तपासा, स्प्रे केमिकल वापरताना पर्यायी निवडा, शक्य तितकी झाडं लावा, कारण झाड ही नैसर्गिक फिल्टर आहेत. सर्वात महत्त्वाचं, वेस्ट कमी करा, रियूज करा, रिसायकल वाढवा. मंडळी, ओझोन थर म्हणजे फक्त वातावरणाचाच भाग नाही, तो आपल्या भविष्यासाठी सुरक्षा कवच आहे. आज जर आपण जागरूक झालो नाही तर उद्या आपल्यालाच किंमत मोजावी लागेल. म्हणून या वर्ल्ड ओझोन डेला एक छोटीशी शपथ घेऊया, पृथ्वीला त्रास नको, पर्यावरण वाचूया. कारण शेवटी आपण वाचवलं तरच ओझोन वाचेल आणि ओझोन वाचलं तरच पृथ्वी वाचेल. असेच नेहमी माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.